Good morning, good morning, good morning, friends. My name is Kalani. Friends, today our classmate Sakshi Ratod is going to give presentation on tense in English. Friends, we all know that while speaking or writing in English, using the correct tense is very important. There are three main tenses: present tense, past tense, and future tense. By learning them properly, our English becomes more correct and effective. So, friends. लेट लिसन केअरफुली अँड लर्न टुगेदर थँक्यू गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग फ्रेंड्स माय नेम इ साक्षी आय लन इन सेवन स्टँडर्ड माय स्कूल नेम ही जड पी पी एस प्रायमरी स्कूल पारेडी वी विल लन प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मित्रांनो चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत मी प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स हा काळ तुम्हाला समजून सांगण्याचा आव्हान स्वीकारला होता आणि तोच आव्हान मी आज तुमच्या समोर सादर करणार आहे चला तर मग आता आपण काळाला सुरुवात करूया ह्या काळाच नाव आहे कंटीन्यूअस ह काळाचा सूत्र आहे यस प्लस एम ऑब्लिक यस नीड ऑब्लिक आर plus v4 plus object ऑब्जेक्ट ह्या काळामध्ये सब्जेक्ट म्हणून आय he she, यू मी डे मध्ये आयच्या हेल्पिंग वर्ब म्हणून आयच्या समोर एम लागतो ही सी राजू राणी राजू ह्यांच्या समोर इज लागतो आणि यू व्ही डे ह्यांच्या समोर आर लागत ह्या काळामध्ये आपण वर्ब म्हणून घेऊयात टॉक टॉकचे चारही रूप टॉक टॉकिंग हे काळा मध्ये वर्चा चौथा रूप येतो म्हणजे टॉकिंग चला तर मित्रांनो आता आपण काळा सुरुवात करूया आय ऍम am... टॉकिंग मी बोलत आहे बोलत है राणी ई रानी बोलत आहे राजु तुम्ही बोलत आहात वी आर टॉकी आम्ही बोलत आहोत दे आर <tukin> ते बोलत आहेत काही वाक्य मी माझ्या तोंडी सांगते mm. माय मदर इज टॉकिंग माझी आई बोलत आहे माय फादर इज टॉकिंग माझे वडील बोलत आहेत माय ब्रदर इज टॉकिंग माझा भाऊ बोलत आहे माय सिस्टर इज टॉकिंग माय माझी बहीण बोलत आहे माय टीचर इज टॉकी माझे गुरुजी बोलत आहे मित्रांनो हा काळ जसा मला समजला जसा मला कळला तसा मी तुम्हा तुमच्या सर्वांना समजून सांगितलं आहे मला इच्छा माझ्या मला वाटत आहे की तुम्हा सर्वांना पण हा काळ समजला असेल थँक्यू